कोल्हापूर RTO कार्यालयाकडून 13 मे पासून MH09-GZ नवीन नोंदणी मालिका सुरू. पसंतीच्या वाहन क्रमांकासाठी अर्ज 13 आणि 14 मे रोजी स्वीकारले जाणार. 15 मे रोजी आकर्षक क्रमांकासाठी होणार लिलाव प्रक्रिया.
कोल्हापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून खाजगी चारचाकी वाहनांच्या नवीन नोंदणी मालिकेला 13 मेपासून सुरुवात होणार आहे. MH 09 GU मालिका लवकरच संपुष्टात येणार असून त्यानंतर MH 09 GZ या नव्या मालिकेअंतर्गत वाहनांची नोंदणी केली जाणार आहे, अशी माहिती प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांनी दिली आहे. पसंतीचे क्रमांक मिळवण्यासाठी वाहन मालकांनी 13 व 14 मे रोजी सकाळी 9:45 ते दुपारी 3 वाजेपर्यंत कार्यालयाच्या खिडकी क्रमांक 9 येथे अर्ज सादर करायचे आहेत. अर्जासोबत विहित शुल्काचा धनाकर्ष डिमांड ड्राफ्ट काढून जोडणे आवश्यक आहे. जर एखाद्या आकर्षक क्रमांकासाठी एकापेक्षा अधिक अर्ज आले तर 15 मे रोजी त्याचा लिलाव घेतला जाईल. यासाठी 15 मे रोजी सकाळी 9:45 ते दुपारी 2:30 या वेळेत अतिरिक्त रकमेचा स्वतंत्र डिमांड ड्राफ्ट बंद लिफाफ्यात जमा करणे बंधनकारक आहे. लिलाव त्याच दिवशी दुपारी 4 वाजता कार्यालयाच्या सभागृहात घेण्यात येईल. अर्जदार किंवा त्यांचे प्राधिकृत प्रतिनिधीच लिलाव प्रक्रियेत सहभागी होऊ शकतील. यासाठी ओळखपत्र व प्राधिकृत पत्र आवश्यक आहे. नवी नोंदणी मालिका सुरू झाल्यानंतर जुन्या GU मालिकेतील उर्वरित क्रमांक संपल्यानंतर GZ मालिका फॅन्सी नंबर पोर्टलवर प्रदर्शित केली जाईल. आकर्षक क्रमांक राखून ठेवण्यासंबंधी शुल्क परत मिळणार नाही. तसेच राखून ठेवलेल्या क्रमांकाची नोंदणी 180 दिवसात न केल्यास तो क्रमांक रद्द करण्यात येईल व भरलेले शुल्क शासनाकडे जमा होईल, असेही भोर यांनी स्पष्ट केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.